हा, साखर इथे गूळ टाकतो आपण, त्या जागी आज साखर.
साखर. साखरेची नारळी पकवडी बनवतात बघ, तसं दिसतं.
काय ते केशर टाकले दुधामध्ये. झाले. आज आपण बनवणार आहेत साखरेचे मोदक. हा, माळवसातली संकष्टी असते, त्याला साखरेचे मोदक बनवतात.
साखरचौथ म्हणतात आणि त्याला साखरेचे मोदक बनवतात.
तर आज बनणार आहेत साखरेचे मोदक. टोप तापत ठेवला, त्याच्यामध्ये आता टाकते आहे घी.
एक चमचा घी, त्याच्यानंतर काजू, बदाम आणि मनुका हे टाकलं की ते भाजून घ्यायचं. मग टाकायची खसखस भाजून घ्यायची, ओलं खोबरं,
ओलं ओलं खोबरं किसलेलं.
साखर,
हा, साखर इथे गूळ टाकतो आपण, त्या जागी आज साखर.
साखर, वेलची पूड, वेलची, जायफळ, सुंठ.
सफेद तीळ. आता मिक्स करून घेते मम्मी.
साखर वितळायला पाहिजे ना ती.
सारण बनवतोय.
हा, मोदकातलं आतलं सारण
सारण
मिक्स करून झाल्यावर या.
तोपर्यंत मम्मी हे मिक्स करून घेईल, आपण येऊया.
झालं.
हे बघा, हे झालं, चून झालं. मस्त दिसतंय ग.
साखरेचं,
लागत पण तसंच असेल.
साखरेची नारळी पकवडी बनवतात बघ, तसं दिसतं. पीठ उकळायला पाणी 2 पेले घेतलंय.
हा, 2 वाटी किंवा 2 पेले घ्या.
हा, आणि मग तेवढंच पीठ घ्यायचं, त्याच्यात घी टाकायचं, मीठ टाकायचं थोडंसं.
त्याच्यामध्ये ह्याला मोदकाची उकड बोलतात ना, हे आता बनवतेस त्याला. आता 2 पेले पाणी घेतलेलंस ना, मग दोन पेले पीठ किंवा 2 वाटी पीठ.
हो, 2 पीठ. तुम्ही जसं माप घ्याल तसंच घ्यायचं,
म्हणजे जेवढं पाणी तेवढं पीठ.
तेवढंच पीठ.
आता त्याच्यामध्ये टाकणार पीठ. पाण्याला उकड आली.
कड येऊ दे, उकड येऊ दे, कड आहे.
एक पेला टाकायचं.
हा, एक पेला पीठ टाकलं, आता अजून एक पेला टाकायचा आहे. तर आता टाकणार. तो बघा इथे भरती. हा बघा, मिक्स करायचं. मस्तपैकी असं बासमती तांदळाचा वास सुटलाय ना.
छान वाटतं. मग हे झालं की थोडा वेळ गॅस बंद करायचा.
आणि झाकण लावून ठेवून द्यायचं. आता पीठ मळायला घेणार.
तर थंड झालं साधारण. गरम वाफा येत आहेत बघा. ताटात घ्यायचं.
आणि ते आता मळायचं.
ते अशी अशी करून घ्यायचं थंड.
काय काय लोक ना पेल्यानी करतात.
पेल्याने वाटीने करतात. मी पण करते, पण आज कावील तर आहे ना माझ्याकडे, म्हणून मी कावील करते.
हा हो
थोडं पाण्याचा घ्यायचा हात,
हो, थोडं थोडं पाणी टाकायचं कारण ते गरम आहे ना म्हणून.
पाणी. चटके लागतात ना हाताला, म्हणून
झाले ना मळून हे.
हे चांगलं मळून घ्यायचं. पाणी लावून लावून चांगलं मळून घ्यायचं.
हो
मग आपल्या मोदक छान छान होतात, नरम होतात आणि व्यवस्थित कळ्या पडतात.
हो, कळ्या पडतात. हा, ते लगेच वळतात पण. आणि घी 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 टाकायचं थोडंसं.
थोडंसं घी लावायचं आणि मळून घ्यायचं चांगलं.
काही ते केशर टाकले दुधामध्ये है ना.
ते आता मोदकाला हे.
हा, आता आम्ही बनवत आहोत मोदक. पीठ छान झालंय ग. ही बघा, मी आता ही पोळी बनवली. तर त्याच्यामध्ये मी आधी मी पाकळ्या बनवते, पाकळ्या करते. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये भरलं सारण. हे बघा, हा बघा झाला मोदक. ह्या मोदकाला काय म्हणतात बोललेलीस? विसरले.
साखरेचे मोदक, साखरचौथ. आज संकष्टी आहे, साखरचौथ.
हे बघा, मी 11 पाकळ्या बनवल्या आहेत. आता मी त्याच्यामध्ये भरणार सारण. हे बघा, सारण भरलं. आता मी ते अशा एकत्र करायच्या सगळ्या पाकळ्या.
आवळून घ्यायचं
हा, आणि त्यामुळे
आणि तो बंद करून घ्यायचा मोदक.
एकत्र अशा करून मग ते बंद करून घ्यायचं. मम्मा सुंदर मोदक बनला पाकळ्यांचा. हा होता मोदक, सुंदर असा मोदक बनलाय. हे बघा मोदक झाले. हा बघा मोदक बनवतीये मम्मा. आता त्याच्यावर टाकणार आम्ही केशर. आता ते छोट्या ह्याचं गोळ्याचं काय करणार?
पोळी करणार.
एवढीसा छोटासा गोळा उरला आहे. बाबू मोदक बनतात. मोदक झाले आहेत म्हणजे आता ते उकळायचे. तर त्याला केसर लावला. हा, खाली हळदीची पानं आहेत आणि ही चाळणी आहे.
चालेल. लय टोपात
हा, टोपात पाणी घ्यायचं,
आणि हे असं ठेवायचं आणि खाली गॅस लावायचं आणि वरती झाकण ठेवायचं.
ठेवून द्यायचं. झाकण ठेवून द्यायचं. हळदीची पानं किंवा केळीचं पान घेतलं तरी चालेल.
हो चालेल. हे असं लावून घे.
झाले.
साखरचौथ आहे ना, म्हणून साखरेचे मोदक.
ओके, इथे तयारी चालू आहे.
माळवं चकली संकष्टी.
अशी पोळी असा गोळा करायचा आणि त्याची पोळी बनवायची. तर पीठ बीठ लावायचंय.
तुला पाहिजे तर घे, पीठ घे, पाणी घे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.